नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अन्न वाया घालवणं थांबवा, ही वेळ आता आली आहे. मी एक प्रसंग अनुभवला आणि त्या दिवशी माझं काहीतरी आतून माझ्या मनाला लागलं. मी गेलो होतो माझ्या जवळच्या मित्राच्या मुलाच्या लग्नाला. छान वातावरण, सुंदर मंडप आणि चविष्ट जेवण. पण कार्यक्रमात सगळे आम्ही जेवण करायला बसलो तसं मी एक दृश्य पाहिलं. प्लेटमधून उरलेलं अन्न गोळा करत होती एक स्त्री. कॅरी बॅगमध्ये, पातेल्यात ती काही उरलेलं वाचवण्याचा प्रयत्न करत होती. मी स्वतः लग्नात होतो, मी स्वतः व्हिडिओ केलेला आहे आणि मला प्रश्न पडला, का आपण आवश्यकतापेक्षा जास्त अन्न घेतो का? का आपण इतक्या सहजतेने अन्न वाया घालतो का? कधी विचार केला आहे का की या अन्नासाठी कुणीतरी रात्रंदिवस शेतात राबलाय का? या एका प्लेट मागे कित्येक हात, घाम, श्रम आणि निसर्ग संपत्ती असते आणि आपण का एकदा खातो, मग उरलेलं सरळ कचऱ्यात टाकतो? पण आता पुरे. मी ठरवलं आहे, आता आवाज उठवायचा. मी हा व्हिडिओ करत आहे कारण मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं शेअर करायचं आहे. अन्न हे केवळ गरज नाही, ती एक जबाबदारी आहे. आपण प्रत्येकजण ठरवलं तर काय बदल होऊ शकतो माहीत आहे का? कोणालाही उपाशी झोपावं लागणार नाही. शेतकऱ्यांचा सन्मान होईल, पर्यावरणाचा ताण कमी होईल आणि आपण खरंच एक जागरूक समाज बनू. ही प्लेट ही फक्त जेवण नाही, ही आपल्या संस्कृतीची, जबाबदारीची आणि माणुसकीची ओळख आहे. मी सुरुवात केली आहे, आता तुमची पाळी आहे. अन्न वाचवा, अन्नाचा सन्मान करा, अन्न वाया घालणं थांबवा. आपल्या प्रत्येक कृतीतून समाज घडतो. अन्न वाचवा, माणुसकी जपा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.